अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री Swami समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व Swami भक्तांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी खूप छान अशी माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि विशेष करून ही माहिती आहे माझ्या महिला भगिनींसाठी. तर काय आहे ही माहिती आहे किचन संदर्भात आणि ही माहिती, हे नियम, ह्या काही गोष्टी आहेत ह्या आपल्या सर्वांना माहिती नसतात. कारण कसं आहे, बाई जातीला, महिलेला नेहमीच कसं असतं, चांगलं जरी झालं तरी म्हटलं जातं की हा बाबा याची बायको खूप चांगली आहे किंवा याची मुलगी खूप चांगली आहे, हिच्यावरती खूप चांगले संस्कार आहेत, हिच्या आईने हिच्यावरती खूप चांगले संस्कार केलेत म्हणून ह्या मुलीमध्ये आहे. एखादी वाईट घटना जरी घडलं तरी पण म्हटलं जातं नाही बाबा ह्या बाईमध्येच काहीतरी कमतरता आहे, ही बाई चुकीची वागती, ह्या बाईला व्यवस्थित संस्कार देता आले नाहीत किंवा ह्या महिलेला व्यवस्थित हे जमलं नाही. म्हणजे प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीला महिलेला अगदी अगदी धारेवरती धरलं जातं असं म्हटलं तरी हरकत नाही. म्हणजे कसं आहे, चांगलं जरी झालं तरी महिलेने केलं आणि वाईट जरी झालं तरी महिलेने केलं असं म्हटलं जातं, हे आपणाला माहिती आहे. म्हणून मी आज खूप महत्त्वाच्या अशा काही टिप्स, काही गोष्टी ज्या तुम्हाला काहींना माहिती असतील, काहींना माहिती नसतील, पण ह्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप आणि खूप महत्त्वपूर्ण आहेत, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपण जे काही छोटे मोठे लहान लहान छान छान असे व्हिडिओ बनवणार आहोत ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्यात ते सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर अगदी वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपणा सर्वांना माहिती आहे की अन्नपूर्णा माता ही आपल्या घरामध्ये नेहमी वास करत असते. अगदी आपल्या मंदिरामध्ये म्हणजे देवघरामध्ये पण आपण अन्नपूर्णा मातेची प्रतिष्ठापना केलेली असते. काहींनी केलेली असते, काहींनी नाही केली तरी पण अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या घरामध्ये कंटिन्यू असतो. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये कंटिन्यू नांदत असते, हे आपणा सर्वांना माहिती आहे. आणि कसं आहे, अन्नपूर्णा मातेचा ज्या घरामध्ये वास असतो, ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वावर असतो, त्या घरामध्ये कोणत्याही वस्तूची, कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही किंवा अन्नधान्याच्या बाबतीतही कोणत्याही गोष्टीची त्यांना कमी पडत नाही. आणि आपल्याला माहिती आहे अन्नपूर्णा माता ही आपल्या घरातील मेन, जिथं आपलं किचन आहे, जिथं आपलं चूल आहे, जिथं आपण स्वयंपाक बनवतो त्या ठिकाणी आपली अन्नपूर्णा माता वसलेली असते. तर अन्नपूर्णा माता ही जे घर स्वच्छ आहे, ज्या घरामध्ये किचन, त्याचप्रमाणे तुमची चूल असो, तुमचा स्टोव असो, तुम्ही ज्यावरती तुमचा स्वयंपाक बनवतात ते ठिकाण एकदम स्वच्छ आणि सुंदर जर असेल तर त्या घरातनं, त्या ठिकाणावरून अन्नपूर्णा माता कधीही बाजूला जात नाही. त्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही सदैव वास करते आणि ती महिलाही एकदम नेहमी आपल्याला प्रसन्नच वाटते. तर पहिलं सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे की आपण नेहमी आपला जो किचन वाटा आहे, आता काहींच्या घरामध्ये समजा किचन वाटा नसेल, खाली तुमचा गॅस वगैरे असेल किंवा खाली तुमची चूल असेल, स्टोव वगैरे असेल, काही हरकत नाही. तुमचं जिथं कुठं असेल, खाली असो किंवा किचन वाट्यावरती असो, अगदी तुमची 10 बाय 10 ची जरी खोली असो किंवा 10 बाय 10 जरी घर जरी असेल तर त्या घरामध्ये आपण जिथं स्वयंपाक बनवतो ते ठिकाण आपल्याला एकदम स्वच्छ ठेवायचं आहे. आपण ज्या गॅसवरती किंवा ज्या चुलीवरती आपण स्वयंपाक वगैरे करतो तर ते आपल्याला आहे ते रोज आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. गॅसवरती आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे करतो थोडंफार तेलाचे शिंतोडे वगैरे उडतात, त्याचप्रमाणे भाकरी वगैरे करताना थोडंफार इकडं तिकडं सांडतं, पण आपल्याला ते रोज क्लीन करायचं आहे. नाही तुम्हाला रोज हे करता आलं तर ओला कपडा घेऊन का होईना आपल्याला किचन रोज स्वच्छ करायचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे अगदी जॉब करणारी महिला असो किंवा घरात रोज राहणारी महिला असो, जी नेहमी कंटिन्यू घरात असती ती महिला तर घर एकदम व्यवस्थित ठेवतेच. पण ज्या महिला बाहेर जातात त्याही सकाळी पटपट पटपट आवरून त्यांचा डबा वगैरे टिफिन वगैरे सगळं मुलांचं वगैरे करून त्या घाई गडबडीत किचन वगैरे क्लीन करून त्यांच्या कामाच्या ठिकाणी जातात. पुन्हा संध्याकाळी आल्याच्या नंतर ना ती महिला कितीही थकलेली जरी असेल तरी ती पहिल्यांदा पर्स वगैरे ठेवून फ्रेश होऊन पहिले किचनमध्ये जाते आणि पुन्हा तिचा स्वयंपाक वगैरे करते. पुन्हा ती सगळं काही आवरून ती पुन्हा तिचं डेली रुटीन सगळं स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर पुन्हा किचन वगैरे आवरून मग तिची दिनचर्या म्हणजे जे रात्रीचं रुटीन आहे ते करते. म्हणजे सर्वात महत्त्वाचा जो महिलेचा वेळ जातो हा किचनमध्ये जातो. त्यासाठी आपल्याला आपलं किचन खूप स्वच्छ आणि सुंदर असं ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या खूप शुभ आहेत आणि त्या वस्तू त्या त्या ठिकाणी जर ठेवल्या तर त्यांचे शुभ संकेत हेही खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यातून आपल्याला खूप असं पॉझिटिव्हिटी पण येते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा माता ही सदैव वास करते. तर सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला माहिती आहे साखरमध्ये गोडवा असतो, अट्रॅक्शन पॉवरही असते, मिठामध्ये पण अट्रॅक्शन पॉवर खूप मोठ्या प्रमाणात असते आणि तुपामध्ये पण असते. तर तूप, मीठ आणि साखर ह्या ज्या 3 बरण्या आहेत त्या 3 बरण्यांपैकी आपल्याला कोणतीही एक बरणी आपल्याला आपल्या जिथं आपण स्वयंपाक बनवतो त्या ठिकाणाच्या एकदम जवळ ठेवायची आहे. आता काही म्हणाल की ताई तुमच्याकडे किचन वाटा आहे म्हणून तुम्ही सांगत असाल, आमच्या घर छोटं आहे आम्ही नाही ठेवू शकत. हे पहा मी काय म्हणले पहिल्यांदा सुरुवात करताना बोलले की अगदी छोटं घर असू द्या, तुम्ही ज्या ठिकाणी स्वयंपाक वगैरे बनवता तिथं अगदी हाताच्या अंतरावरती जरी तुम्ही ठेवलं तरी हरकत नाही. या तीनही वस्तू जर ठेवल्या, तीनही जर बरण्या जर ठेवल्या, तीनही जर डबे जर ठेवले तर अतिउत्तम. पण तुम्हाला जर पॉसिबल नसेल तर यातली एक जरी बरणी ठेवली तरी पण काही हरकत नाही. आणि शक्यतो मीठ, साखर आणि तूप ह्या बरण्या काचेच्या असाव्यात, कारण काच ही पारदर्शक असते, आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे ह्या बरण्या नेहमी पारदर्शक असाव्यात. आणि पहा तुम्हाला जे पॉसिबल, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच ह्या गोष्टी करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी कृपा करून नाही केलं तरी हरकत नाही. पण कसं आहे, छोट्या मोठ्या उपाय जर केले तर लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता ही सदैव आपल्या सोबतच राहते.
त्याचप्रमाणे अजून तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याला संध्याकाळी पण आपण काय म्हणतो की जाऊ दे बाबा, आता खूप थकलोय दिवसभर काम वगैरे करून, आता भांडी राहू दे, मी सकाळी साफ करेल. आपण तशीच भांडी खरकटे वगैरे ठेवतो, पण आपल्याला तसं करायचं नाही आहे. कारण आपल्याला काय करायचं आहे, भांडी किमान हिसळून तरी म्हणजे व्यवस्थित धुवून तरी साईडला ठेवायची आहे आणि सकाळी तुम्ही साबणाने स्वच्छ केली तरी हरकत नाही, हे केलं तरी चालेल. आणि अजून भांड्यांचं एक सांगायचं म्हणलं तर पहा, काही घरांमध्ये पूर्ण शाकाहारी घरं असतं, म्हणजे माळकरी घराणं आपण म्हणतो ते असतात. पण काही घरामध्ये हे शक्य नसतं. काही घरांमधले मांसाहार करत असतात, काही घरामधले शाकाहारी असतात. तर कसं आहे, ज्यावेळेस आपण मांसाहार करतो त्यावेळेस काय करायचं आहे की ज्यामध्ये आपण चिकन मटन बनवतो किंवा ज्यामध्ये तुम्ही हे जेवण बनवता ती भांडी तुम्हाला वेगळी ठेवायची आहेत. वेगळी म्हणजे ती भांडी तुम्हाला हे जे तुम्ही रोजचं जेवण बनवता शाकाहारी, त्या भांड्यांमध्ये ती भांडी मिक्स करायची नाही. म्हणजे ते पातेलं असेल, तुमचा कुकर वगैरे असेल, ती सगळी भांडी तुम्हाला वेगळी ठेवायची आहे. तुम्ही म्हणाल ताई आम्ही ती गरम पाण्याने स्वच्छ करतो आणि व्यवस्थित हे करून पुन्हा ती भांडी ह्या शाकाहारी जेवणासाठी वापरतो. नाही भगिनींनो, असं करायचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही शाकाहारी जेवण बनवता ती भांडी आपली वेगळीच, आणि ज्यावेळेस मांसाहाराची जी काही 5-10 भांडी असतील ती तुम्हाला वेगळीच ठेवायची आहे. अगदी तुमचं स्वयंपाक ते खाऊन पिऊन झाल्याच्या नंतर तुम्हाला ती व्यवस्थित अशी पॅक करून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जरी ठेवली तरी हरकत नाही. पण त्या ज्यावेळेस ती साफ करताना तुम्ही जो साबण, जी घासणी वापरणार आहे तेही वेगळं ठेवायचे आहे. त्याचे मसाले वगैरे जे काय आहे ते सर्व काही तुम्हाला वेगळं ठेवायचं आहे आणि शाकाहारी जेवणाचं वेगळं ठेवायचं आहे. कारण याचे खूप असे इफेक्ट होतात, हे आपल्याला कळत न कळत आपल्याला समजतही नाही. काही जे Swami मार्गातले आहेत त्यांना माहिती आहे की या गोष्टींचा खूप असा प्रभाव आपल्या जीवनावरती पडतो. त्यानंतर हा झाला पहिला मुद्दा भांड्यांचा. दुसरी गोष्ट जर सांगायची म्हटलं तर ओला कचरा. आपल्याला माहिती आहे आपण ज्यावेळेस भांडी वगैरे क्लीन करत असतो त्यावेळेस ओला कचरा निघतो. काही महिला भगिनींना एक सवय असते की ओला कचऱ्याचा जो काही डब्बा आहे, जो काही डस्टबिन आहे, ते काय करतात, डायरेक्ट त्या बेसिनच्या खाली, जो किचन वाट्याच्या खाली ठेवतात किंवा जिथं कुठं एखादा डब्बा वगैरे केलेला असतो भांडे वगैरे घासले तर तिथंच ठेवतात. तर असं करायचं नाही आहे. ओल्या कचऱ्याचा जो डब्बा आहे किंवा जे काही डस्टबिन आहे तुमचं, किंवा तुम्ही पिशवीत कॅरीबॅगमध्ये कशात जरी काढत असाल तर ते तुम्हाला जिथं तुम्ही स्वयंपाक वगैरे बनवता तुमच्या घरामध्ये तिथं ठेवायचं नाही. तर तुम्हाला जर तुमचं छोटं घर असेल तर तुम्ही ते घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे किंवा ज्यांचं मोठं घर आहे त्यांनी बाल्कनीत किंवा जिथं तुमचं मोठं डस्टबिन आहे त्या ठिकाणी नेऊन ठेवायचं आहे. पण जिथं आपण स्वयंपाक बनवतो त्या ठिकाणी ठेवायचं नाही आहे, कारण ह्या ओल्या कचऱ्यामध्ये खूप अशी निगेटिव्हिटी भरलेली असते. त्यामुळे हा कचरा आपल्याला किचनमध्ये ठेवायचा नाही, कारण किचनमध्ये आपली अन्नपूर्णा माता वास करत असते, लक्ष्मी माता वास करत असते, म्हणून आपल्याला त्या तिथं ह्या गोष्टी ठेवायच्या नाही आहेत. त्यानंतर ना मिठाची बरणी ते तर मी तुम्हाला सांगितलं. अजून सांगायचं म्हटलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, मीठ, साखर आणि तूप हे काय आहे, ते शुक्रग्रहाला अट्रॅक्ट करण्याचं काम, मजबूत करण्याचं काम ह्या तीनही गोष्टी करत असतात, मीठ, साखर आणि तूप. त्यामुळं आपला शुक्रग्रह जर मजबूत जर झाला, त्याचं जर प्राबल्य जर वाढलं तर आपल्या घरात सुख, संपत्ती, आनंद, समाधान, धन, दौलत हे आल्याशिवाय राहत नाही आणि याची कधीही कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये दारिद्र्याचा वास संपुष्टात येतो आणि नेहमी धन दौलत लक्ष्मी माता नांदते. यासाठी आपल्याला ह्या ज्या बरण्या आहेत तिन्ही, ह्या ज्या साखरेच्या, तुपाच्या आणि मिठाच्या, ह्या आपल्याला आपल्या किचनच्या जवळ जिथं आपण स्वयंपाक बनवतो तिथे आपल्याला ठेवायच्या आहेत. ह्या आपला शुक्रग्रह प्रबळ करण्यासाठी खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. आणि खरंच माता भगिनींनो, तुम्ही म्हणाल ताई काहीतरी भरळ लावते, असं काही नाही आहे. ज्यांना पटते त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटत त्यांनी नाही ऐकलं तरीही हरकत नाही. त्यानंतर ना पुढचं मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या वस्तू आपल्याला किचनमध्ये ठेवायच्या नाही आहेत किंवा जिथं आपण स्वयंपाक बनवतो अशा ठिकाणी आपल्याला कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका भगिनींनो, यांनी आपल्या घराचं मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या घरामध्ये सुख संपत्ती आनंद आल्याशिवाय राहणार नाही. फक्त ह्या ज्या थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ह्या फक्त आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, रेग्युलर जीवनामध्ये आपल्याला फॉलो करायच्या आहेत. ह्या गोष्टी मलाही काही माहिती नव्हत्या, पण कसं असतं मैत्रिणीकडनं, आईकडनं, मोठ्या मोठ्या माणसांकडनं किंवा इथून तिथून हे करून कानावरती आल्याच्या नंतरनं पहिल्यांदा मी त्या फॉलो करते, नंतर मी त्या तुम्हाला सांगत असते. ज्यावेळेस आमच्या जीवनात म्हणजे माझ्या जीवनात काहीतरी इफेक्ट होतो, मला काहीतरी अनुभव येतो, त्यानंतरच मी त्या तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. त्याच्यामुळे हे काही अशी म्हणजे भरळ किंवा फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायचे म्हणून सांगत नाही आहे की बाबा तुमच्याही जीवनामध्ये याची काही ना काही प्रमाणामध्ये मदत व्हावी आणि तुमच्याही घराचं सोनं व्हावं, तुमच्याही घरात शांतता, आनंद, समाधान, ऐश्वर, धन, दौलत, अन्नपूर्णा मातेचा वास हो, हीच इच्छा आहे, बाकी काही नाही. तर चला मी सांगत आहे की कोणत्या गोष्टी ठेवू नयेत. तर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हणलं की आपलं पहा, ज्यांच्या घरात किचन आहे विशेष करून त्यांचं काय होतं की बाबा इथं गॅस आहे तर मग इथं लगेच त्यांचं पाण्याचं हंडा असतो किंवा कळशी असते किंवा जग किंवा पेला किंवा तांब्या वगैरे ते भरून ठेवतात, जेणेकरून कसं वेळेला लागेल तर पटकन ते घेता येईल आणि पटकन आपल्याला पाणी वगैरे ॲड करता येईल असं आपण करतो. पण नाही, आपल्याला ह्या ज्या पाणी भरून ठेवलेल्या वस्तू आहेत ह्या गॅसच्या जवळ किंवा चुलीच्या जवळ आपल्याला ठेवायच्या नाही. अगदी तुम्ही एक म्हणजे किती 1 मीटरच्या अंतरावर जरी ठेवल्या तरीही हरकत नाही, पण अगदीच जवळ, अगदी जवळ म्हणजे फुटाच्या अंतरावरती ठेवायचे नाही. तुम्ही 3-4 फुटाच्या अंतरावर जरी ठेवलं तरीही हरकत नाही, कारण आपणाला सर्वांना माहिती आहे पाणी आणि अग्नीचा नेहमी वाद असतो, पाणी आणि अग्नीचा नेहमी वाद असतो हे आपल्याला माहिती आहे. इव्हन आपण ज्यावेळेस फ्रीज घेतो त्यावेळेस ते फ्रीजवाले सुद्धा सांगतात की फ्रीज हा एकदम गॅसच्या जवळ किंवा गॅसला किचन वाट्याला खेटून नसावा, का तर गॅसमध्ये सुद्धा पाणी, बर्फ वगैरे असतो, पाण्याचा आणि अग्नीचा वाद असतो, त्याच्यामुळे ते जवळ ठेवती नाहीत.
हे सर्वांनी लक्षात ठेवा, ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. आणि ह्या अग्नी आणि पाणी जर एकत्र जर आलं याच्यामुळं धनाचा संपत्तीचा आपला नाश होतो, आपल्या घरामध्ये सुख शांतता वावरत नाही, नेहमी कलह भांडणं हे सगळं काही होतं आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य यायला हळूहळू सुरुवात होते. हे सर्व महिलांनी काळजीपूर्वक लक्षात ठेवा, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे, छोटी आहे पण खूप महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर ना 2 नंबरचा मुद्दा जर सांगायचा म्हटलं तर तेल. आपण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण ज्यावेळेस तेल म्हणजे पापड तळतो, त्याचप्रमाणे काही तळण वगैरे आपण करतो, काहीतरी तळतो घरामध्ये, त्यातलं जे तेल वगैरे उरतं तर आपण काय करतो, एखादा डब्बा वगैरे करतो, त्या डब्यामध्ये ठेवतो किंवा एखाद्या पेल्यामध्ये वगैरे भरून ठेवतो आणि ते तेल किती का दिवस आपण तिथंच किचन वाट्याच्या तिथं किंवा जिथं तुमचं स्वयंपाकघर आहे तिथंच जवळपास तुम्ही ठेवता. तर हे असं ठेवायचं नाही आहे कारण तेल आहे ना, तेल कधीच तिथं ठेवायचं नाही, कारण तेल जर तिथं जर ठेवलं तर तेल हे तेलामुळं काय होतं, अनावधानाने जी संकट येतात, अवकाळी जी संकटं वगैरे येतात, आपल्या घरावरती संकटं वगैरे येतात, त्याचप्रमाणे ज्या अशा म्हणजे काही हानी बघा, अचानकच एखादी हानी येते, अचानकच एखादं संकट ओढवतं, अचानकच आजारपण येतं, त्याचप्रमाणे घरात कटकटी वादविवाद निर्माण होतात. म्हणून हे जे जळकटीचं तेल आहे, जळकटीचं आमच्याकडे जळकटीचं तेल म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात असतील काय नो, फक्त जे तळण काढतो आपण त्यातून तळून पुरी वगैरे तळतो, जे उरलेलं तेल जे असतं ते 2 किंवा 3 दिवसाच्या वरती तिथं आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही, ते आपल्याला संपवायचं आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट सांगायची आहे, मनी प्लांट. पहा, मग असं म्हणजे भरपूर महिला भगिनी अशा मानतात की बाबा किचनमध्ये मनी प्लांट जर ठेवला तर खूप चांगलं असतं, कुठून कोण ऐकतं हे त्यांचं त्यांना माहिती, पण नाही भगिनींनो, मनी प्लांट ठेवायचं तर मनी प्लांट आपण कुठं ठेवतो, तो मनी प्लांट आपण बाल्कनीत किंवा जर तुमचं खाली जर घर असेल, रो हाऊस वगैरे असेल किंवा तुमचं साधं घर शेतात वगैरे असेल तर ते कुठेही तुम्ही बाजूला लावलं तरी हरकत नाही. फक्त किचनमध्ये तुम्हाला मनी प्लांट लावायचा नाही आहे, कारण मनी प्लांट जर किचनमध्ये जर लावला तर आपल्याकडे जे धन, जी संपत्ती, जो पैसा पाणी आहे त्याची हानी हळूहळू व्हायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे आपण नेहमी म्हणतो की बाबा माझे मुलं खूप चिडचिड करतात, माझ्या नवऱ्याचं माझं पटत नाही, थोड्या थोड्या गोष्टींवर आमची भांडणं होतात, सारखी चिडचिड कलह आमच्या घरात चालू आहे. तर हे मनी प्लांट तुम्ही घरामध्ये जे ठेवता तेही एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे आपल्याला मनी प्लांट हे दुसरीकडे कुठेही लावा, फक्त तुम्हाला किचनमध्ये लावायचं नाही आहे. त्यानंतर ना सांगायचं झालं तर जी काही खरकटी भांडी आहेत, मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं, आता पुन्हा सांगते, खरकटी भांडी आपल्याला का ठेवायची नाहीत बेसिंगमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये. तर खरकटी भांडी जर आपण ठेवलं तर आपल्याला माहिती आहे छोटे मोठे कीटक असतात, छोटे मोठे झुरळं वगैरे असतात, त्यावरती माशा वगैरे बसतात आणि ते माशा वगैरे बसून ते माशा तिथून उठून दुसरीकडे बसतात, ते इकडं तिकडं झुरळं जाऊन हे होतात. मग त्याच्यामुळं काय होतं, रोगराई, आजारपण ह्या सर्व आजारांना आपण काय करतो, कळत न कळत आपण आमंत्रण देत असतो आणि त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये आजारपण वगैरे ह्या गोष्टी वाढतात. त्याच्यामुळं खरकटी भांडी वगैरे आपल्याला ठेवायची नाहीत. आणि माता लक्ष्मी आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण सर्वजण आता काय सोशल मीडियाचा जमाना आहे, यूट्यूबचा जमाना आहे, त्यामुळं आपण नेहमी नेटवरती वगैरे पाहतो. भरपूर असे शॉर्ट व्हिडिओ वगैरे असतात की लक्ष्मी माता आतमध्ये एंटर करते, ती घरामध्ये पाहते की बाबा ह्या घरामध्ये भांडी वगैरे खरकटी पडल्यात, पसारा वगैरे आहे, तर लक्ष्मी माता परत तिथून काढता पाया घेते. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातासुद्धा नाराज होऊन त्या घरातनं निघून जाते. त्या घरामध्ये अन्नपूर्णा माता आणि लक्ष्मी माता कधीच थांबत नाही. त्यामुळे आपल्याला खरकाटी भांडी ठेवायची नाहीत, बेसिंगमध्ये ठेवायचीच नाही. ज्यावेळेस आपलं जेवण वगैरे होईल त्यावेळेस आपल्याला थोडा उशीर होईल, पण ते आपल्याला क्लीन करूनच ठेवायची आहे. त्यानंतर ना अजून सांगायचा दुसरा मुद्दा जर झाला तर काही भगिनींना अशी सवय असते, इव्हन बऱ्याच महिलांमध्ये असते आणि माझ्याकडनं पण ह्या चुका झाल्या, मलाही ही सवय होती की आपला स्वयंपाक झाला, आपली भाजी चपाती करून झाली किंवा भाकरी करून झाली तर आपण काय करतो, डायरेक्ट तवा उचलतो आणि लगेच बेसिंगमध्ये नेऊन ठेवतो आणि लगेच क्लीन करून ठेवून देतो. कढई पण आपला स्वयंपाक वगैरे झाला, भाजी वगैरे काढून घेतो, लगेच क्लीन करून ठेवतो. आपल्याला गरम कढई, गरम तवा कधीच बेसिंगच्या नळामध्ये किंवा नळाखाली किंवा गरम म्हणजे थंड पाण्यामध्ये ते डायरेक्ट टाकायचं नाही. ते पूर्ण थंड होऊन द्यायचं कढई आणि तवा, आणि त्यानंतर ना तुम्हाला तो क्लीन करायचा आहे. कारण गरम गरम आहे ना, कधीच कधीच हे लक्षात ठेवा, गरम तवा गरम कढई कधीच आपल्याला नळाखाली डायरेक्ट पाण्यामध्ये ठेवायची नाहीये, कारण ह्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. म्हणजे लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता ह्या आपल्या घरामध्ये वास करत असतात. त्यासाठी माता भगिनींनो ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, पण आपल्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, धन आणि आनंद नांदण्यासाठी, समाधान नांदण्यासाठी, मनशांती लाभण्यासाठी ह्या छोट्या मोठ्या गोष्टींचा जर तुम्ही अवलंब जर केला तर तुम्हाला अनुभूती येईल. कारण ह्या स्वतः मी अनुभवल्या आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. पुन्हा एकदा सांगते, जे कोणते उपाय करा, ज्या कोणत्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये बदल करा, ह्या गोष्टी करताना फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा की बाबा रे मी हे सगळं करत आहे आणि माझे स्वामी माझ्यासोबत आहे, लक्ष्मी माता माझ्यावरती प्रसन्न आहे, माझे अन्नपूर्णा माता नेहमी माझ्या घरामध्ये वासच करणार आहे. आणि ह्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून या छोट्या मोठ्या गोष्टी करा. पहा तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच घरामध्ये तुमच्या संसारामध्ये किती बदल झालेला दिसेल. तर ही माहिती खूप महत्त्वाची आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा, ज्यांचा नाही त्यांनी नाही केली तरी हरकत नाही. तुम्ही म्हणाल ताई तू आता प्रत्येक वेळेस असं बोलते, कारण कमेंट्स तुम्ही लोक तसे करता, म्हणून त्यासाठी मी तुम्हाला सांगते, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच विश्वास ठेवा, ज्यांचा नाही त्यांनी नाही ठेवला तरी हरकत नाही. पण ह्या ज्या छोट्या मोठ्या टिप्स आहे ह्या लक्षात ठेवा आणि खूप सारे बदल आपल्या आयुष्यात होतात. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, महिलेला चांगलं झालं तरी नाव महिलेचंच असतं, वाईट झालं तरी नाव महिलेचं असतं. कारण कसं असतं, एखाद्या नवऱ्याची ज्यावेळेस प्रगती होते त्यावेळेस म्हटलं जातं की बाबा ह्या माणसाच्या मागं, ह्या पुरुषाच्या मागं याची बायको खूप खंबीर आहे, याची बायको हे हे करते, याची बायको ही ही काळजी घेते, हे देवधर्माचं करते, म्हणून ह्या घराची प्रगती आहे. मुलांची जरी अभ्यासात जर प्रगती जरी असेल तरी पण म्हटलं जातं, हो बाबा ही महिला देवाधिकाचं करते, मुलाचा अभ्यास घेते, मुलांवरती चांगले संस्कार आहे, शुभंकरोती म्हणतात त्यांची मुलं, जपमाळा वगैरे घेतात, त्यामुळे ही मुलं अभ्यासात खेळात सर्वांमध्ये नैपुण्य त्या मुलांमध्ये आहे किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये ही मुलं सर्व गुणसंपन्न आहेत असं म्हटलं जातं. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस एखादा मुलगा असेल तर त्या मुलाला काहीच येत नसेल किंवा तो मुलगा प्रत्येकाला उलटं फिरून वगैरे बोलत असेल तर तिथं म्हटलं जातं का याच्या आईने याच्यावरती संस्कारच केले नाहीत. किंवा एखाद्या म्हणजे माणसाची जर नोकरी वगैरे जर गेली तर तिथं पण म्हटलं जातं की ही बाई खूप कजाक आहे बाबा, हिच्या तोंडून नेहमी वाईटच असतंय, कुणाबद्दल काही हे करत नाही, देवाधिकाची पूजा हे करत नाही, म्हणून असं होतं. पण कसं आहे, हे जे आपण छोटे मोठे जर उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये सुखसंपत्ती, आनंद, पैसा हे नेहमी नांदत राहतात. अन्नपूर्णा माता भरभरून आपल्याला आशीर्वाद देते आणि लक्ष्मी माता हे नेहमी हसत खेळत आपल्या घरामध्ये राहते. तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री Swami समर्थ महाराज की जय.